सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर परळीतील थर्मलच्या राखेचं अर्थकारण समोर आलंय. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या dawoodpurच्या तलावामध्ये पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार आहे. निविदा प्रक्रिया पार पडल्यानंतर आता पात्र ठरलेल्या निविदाधारकांना राख उचलण्यास परवानगी मिळालेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग विरोधात सीआयडीनं आणखीन एक पुरावा कोर्टात सादर केलाय. साम टीव्हीला सूत्रांनी यासंदर्भात माहिती दिली असून सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोर दुसरी सुनावणी उद्या होणार आहे. मस्साजोग येथील आवादा पवनचक्की प्रकल्पातील बारा लाख सत्याऐंशी हजारांचं साहित्य चोरीला गेल्याची माहिती आहे. केज पोलीस ठाण्यामध्ये आकाश जाधव यांच्या फिर्यादीवरनं तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आवादा कंपनीतील कर्मचाऱ्यांना हातपाय बांधून मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला चार महिने झाले, अद्यापही मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. त्याला तात्काळ अटक करा अशी मागणी संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रशासनाकडे केली आहे. तसेच आरोपींना सहकार्य करणाऱ्या बी टीमवरती कारवाई करण्याची मागणी देखील देशमुखांनी केलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीड न्यायालयासमोरची दुसरी सुनावणी उद्या होणार आहे. या सुनावणीला स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनावणी होणार आहे अशी माहिती संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुखांनी दिली आहे.